छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये लाडक्या बाप्पांचं आगमन हे खड्ड्यांमधूनच होणार आहे, कारण शहरातील विविध रस्त्यांवर खड्डेच खड्डे पडले आहे. तर गणपती बाप्पांचे आगमन हे सत्तावीस ऑगस्ट रोजी होणार असून गणेश महासंघ, गणेश मंडळ यंदा जोमाने कामाला लागले आहे. ढोल पथकांचीही जोरदार तयारी झाली असून लाडक्या बाप्पांचे आगमन मात्र खड्ड्यांमधूनच होणार हे निश्चित आहे. शहरातील विविध भागात खड्डेचे खड्डे पडले असून गणेश आगमनापूर्वी खड्डे बुजवण्याची तरतूद महापालिकेने केलेली नाही. बाप्पा विराजमान झाल्यावर जुन्या शहरात फक्त मुख्य विसर्जन मिरवणूक मार्गांवरील खड्डे बुजवण्याचे काम शासनाने ठरविले. तर मागील दहा वर्षांमध्ये महापालिकेने जवळपास एक हजार कोटी रुपये खर्च करून मुख्य रस्ते सिमेंट कॉन्क्रीटीकरणाने गुळगुळीत केले, तर तीनशे सतरा कोटी रुपये खर्च करून मनपा आणि स्मार्ट सिटीने एकशे दहा रस्ते तर अलीकडेच तयार केले. मात्र दरवर्षी गणेशोत्सवापूर्वी खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवर येतो. मुख्य गणेश महासंघ, सिडको हडको गणेश महासंघ, नवीन छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघ, मुकुंदवाडी, चिकलठाणा, छावणी गणेश महासंघ वेगळे आहेत. तर प्रत्येक भागातून विसर्जनाची मिरवणूक वाजत गाजत काढली जाते. दरम्यान शहराचे आराध्य दैवत असलेल्या संस्थान गणपती येथून मुख्य गणेश महासंघाकडून विसर्जन मिरवणूक काढण्यात येते. शहागंज, गांधी पुतळा, सराफा आदी ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. शहागंज चौकात तर दररोज वाहनधारक खड्ड्यात पडून जखमी होत आहेत. पावसाळ्याचे कारण दाखवून महापालिका डागडुजी करायला तयार नाही.